महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री तथा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार आदिती तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा इच्छा भगवंताच्या परिवाराचे मार्गदर्शक किसन जाधव यांनी रायगड जिल्ह्यातील सुतारवाडी येथील गीताबाग या निवासस्थानी नामदार आदितीताई तटकरे यांची भेट घेऊन त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संकल्पनेतील पिंक कॅम्पेन अंतर्गत त्यांना पिंक शाल, अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री अक्कलकोट समर्थ महाराजांची प्रतिमा तसेच भला मोठा हार घालून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांचा देखील किसन जाधव यांनी मखमली टोपी, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. दरम्यान यावेळी किसन जाधव यांनी सोलापूर महानगरपालिका विभागातील लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्वसामान्य महिलांना मिळावा यासाठी योजना यशस्वी राबवणाऱ्या आशा वर्कर्स यांचा मानधनात काही दिवसापासून थकीत आहेत, ते मानधन लवकर मिळावे अशी विनंती आदिती तटकरे यांच्याकडे केली. या सत्कार सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी सोलापूर शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, सरचिटणीस संतोष गायकवाड, महादेव राठोड, दीपक अर्गल, आनंद गाडेकर यांच्यासह इच्छा भगवंताच्या परिवाराचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.